आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शहरातील एकूण वाहन संख्या दोन हजार चोवीस वर्षाच्या जुलै अखेरपर्यंत अडोतीस लाख त्रेसष्ट हजार आठशे एकोणपन्नास झाली आहे. इलेक्ट्रिक वाहनाच्या खरेदीतही वाढ झाली. वाढती वाहन संख्या पाहता शहरातील रस्त्यावरचा भार वाढत चालला आहे. परिणामी वाहतूक कोंडीबरोबरच हवा प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनतोय. पीएमपीच्या इलेक्ट्रिक सीएनजी बसने वायू ध्वनी प्रदूषणात काही प्रमाणात घट झाली असली तरी दोन हजार तेवीस या वर्षामध्ये शिवाजीनगर येथे सर्वाधिक हवा प्रदूषण झाल्याचं आढळून आलंय. पुणे महापालिकेने यंदाचा पर्यावरण सद्यस्थिती अहवाल जाहीर केला आहे. यातून ही बाब आता समोर आली आहे. पुण्यातील नागरिक पर्यावरणाबाबत अधिक संवेदनशील होत असून सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करण्यास प्राधान्य देत आहेत. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत शहरात इलेक्ट्रिक वाहनांच्या खरेदीमध्ये वाढ झाली आहे. शहरात दोन हजार तेवीस मध्ये दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे एकाहत्तर तर दोन हजार बावीस या वर्षात दोन लाख चोपन्न हजार नऊशे सात वाहनांची भर पडली. त्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांची संख्या एक लाख आठ हजार त्र्याहत्तर आहे. बी एस सिक्स वाहनांची संख्या आठ लाख ऐंशी हजार आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडने आपल्या ताफ्यातील वाहनांचे सीएनजी किंवा इलेक्ट्रिक वाहनांमध्ये रूपांतर करण्यास प्राधान्य दिले आहे. पीएमपी कडे एक हजार आठशे सत्याऐंशी बस होत्या. त्यापैकी एक हजार एकशे सत्याऐंशी बस सीएनजीवर आहे आणि ई बसची संख्या चारशे त्र्याहत्तर आहे. केवळ बारा पूर्णांक तीन टक्के बस डिझेलवर धावत आहे. एकूण ताफ्याच्या अठ्ठ्याऐंशी टक्के बस स्वच्छ इंधनावर चालणाऱ्या आहेत. इलेक्ट्रिक आणि सीएनजी बसमुळे पुणे शहरातील वायू प्रदूषणाबरोबरच ध्वनी प्रदूषणाची पातळी कमी होत आहे. पीएमपीएमएलच्या चारशे त्र्याहत्तर इलेक्ट्रिक बस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत एकूण प्रवास चार कोटी किलोमीटरपेक्षा जास्त झाला आहे. त्यामुळे अंदाजे सात हजार टन कार्बन उत्सर्जन कमी होण्यास मदत झाली आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.